केंद्रीय जलशक्ती मंत्री आणि गुजरात भाजपमधले बडे नेते सी आर पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात केलेल्या एका वक्तव्यामुळे सध्या राजकीय वर्तुळात नवा वाद पेटलाय. छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे होते असं विधान सी आर पाटील यांनी केलेलं आहे. सुरतमध्ये आयोजित पाटीदार समाजाच्या एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी हे वादग्रस्त विधान केलंय. राज्यात सध्या एकोणतीस महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर पाटील यांनी केलेल्या या विधानाचे राज्यातील निवडणूक प्रचारामध्ये जोरदार पडसाद उमटण्याची शक्यता आहे.
મને કહેતા આનંદ થાય છે કે શિવાજી મહારાજ, છત્રપતિ શિવાજી મહારાજ પણ પાટીદાર હતા અને એમને પણ એક હિન્દુ સમ્રાટ, હિન્દુ સ્વરાજ્યની સ્થાપના કરવા માટેનો પૂરતો પ્રયત્ન સફળતાપૂર્વક કર્યો હતો.
आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेश, सातत्यानं महाराष्ट्राबद्दल काहीतरी बोललं जातं गुजरातमधून आणि आता तर थेट छत्रपती शिवाजी महाराज हे पाटीदार समाजाचे असल्याचं विधान झालेलं आहे. भाजपचे बडे नेते आहेत, त्यामुळे कुठेतरी आता त्याचे पडसाद आपल्या इकडच्या प्रचार सभांमधून किंवा राजकीय वातावरणामध्ये सुद्धा पाहायला मिळतील.
खरं आहे, कारण आपण जर बघितलं तर लेवा पाटीदार समाज हा केवळ गुजरातमध्ये बहुसंख्य नाही, तर तो आपल्या उत्तर महाराष्ट्रात म्हणजे खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. जर आपण बघितलं तर सौराष्ट्र गुजरात या भागातला हा सगळा समाज दुष्काळ ज्यावेळेस होता त्यावेळेस तो काही ठिकाणी इकडे स्थलांतरित झाला. जळगाव, बऱ्हाणपूर, बुलढाणा, अकोला या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. धुळ्याचा पण काही भाग आहे. स्वतः जर आपण सुरतचे सी आर पाटील हे बघितले तर हे सुद्धा धुळे धुळे जिल्ह्यातलेच आहेत, शहादा भागातले आणि या भागातूनच ते आलेले आहेत, शिरपूर वगैरे या भागातून.
हम्म.
त्यामुळे एकूणच या संपूर्ण जो काही मतदार आहे त्यांचा सगळा, या मतदाराला चूज करण्याचा प्रयत्न त्यांनी या माध्यमातून केला असावा असं बोललं जात आहे. खरं म्हणजे शिवाजी महाराज हे क्षत्रिय समाजाचे होते. वेगवेगळ्या म्हणजे आपण अनेक जण त्यांना पूज्य मानतात.
हम्म.
शिवाजी महाराजांबद्दल ते कुठल्या समाजाचे होते यापेक्षा त्यांनी जे केलेलं जे महाराष्ट्रासाठी काम आहे किंवा जे स्वराज्य संस्थापनेचं काम केलेलं आहे त्यासाठी ते नेहमीच सगळ्यांसाठी पूज्य ठरले आहेत. मात्र या पद्धतीनंच त्यांना समाजामध्ये आणि जातीमध्ये वाटण्याचा प्रयत्न जो आहे तो यामधून करताना केला जातोय. सी आर पाटील यांनी जे वक्तव्य केले आहे त्याचे निश्चित परिणाम आपल्याला या निवडणुकांमध्ये पाहायला मिळतील, याबद्दलच्या चर्चाही सुरू होतील आणि असंही होऊ शकतं की याबद्दलचा संशोधनात्मक अहवाल सुद्धा आता या ठिकाणी प्रसिद्ध होतील असं म्हणायला हरकत नाही. एकूणच राजकीय वक्तव्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
हम्म. धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.